खरा शिष्य कोण एकदा दोन तरुण स्वामी विवेकानंदांकडे गेले त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते तसे त्यांनी स्वामीजींना सांगितले तरी स्वामीजी डोळे मिटून स्वस्त बसले दुसरे दिवशी तोच प्रकार झाला दोघेही तरुण कंटाळले पण त्यातील एक जण स्वामीजींची रोज पूजा करे तर दुसरा त्यांना दोष दे माणूस की नाही तुम्ही कठोर आहात वगैरे वगैरे पण दोघेही रोज येण्याचे दोघांनाही आपणच त्यांचे शिष्य होण्यास योग्य आहोत एक जण रोज पूजा करी दुसरा दोष देई एक दिवस नदीला पूर आला पहिल्याने नाईलाजाने आपल्या काठावरच पूजा स्तोत्र वगैरे कार्यक्रम केला दोष देणारा मात्र पुरातून जाऊन स्वामीजींची निंदा करून आला असे तीन दिवस चालले चौथ्या दिवशी दोघेही गेले स्वामीजींनी डोळे उघडले व शिव्या देणाऱ्याला शिष्य म्हणून स्वीकारले ते म्हणाले शिव्या देण्यासाठी का होईना तो संकटावर मात करून येतो निष्ठावी तामसी वृत्ती बदलता येईल पण कच खाणारी निष्ठा शिष्याला अपात्र ठरवेल तात्पर्य कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि योगदानाने करावे धन्यवाद मित्रांनो कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका